केंद्रे आपल्या शहराच्या विकासासाठी एक डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये दिवा प्रभाग समितीवर पहिला निषेध मोर्चा काढणारे दहा जणांवर केस झाली तरी देखील जामीन घेऊन परत एकदा लोकशाही मार्गाने ठाणे महानगरपालिका कार्यालय समोर थंडीच्या दिवसात रस्त्यावर बसून आठ जानेवारी ते तेवीस जानेवारी दोन हजार एकोणीसपर्यंत पर्यंत सोळा दिवस आमरण उपोषण करून भगव्या सप्ताहाच्या नावाने प्रशासनास रस्ते नाले सीसीटीव्ही कॅमेरे पथदिवे सार्वजनिक शौचालय सांस्कृतिक भवन दिवा वाशी दिवा ते कल्याण डोंबिवलीसाठी बससेवा चालू करण्यासाठी लागणारे दिवा शहराच्या विकासाचा पाया मजबूत करणारे आपल्या शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक बनवण्यासाठी लढणारे व्यक्तिमत्व म्हणजे अमोल धनराज केंद्रे आणि त्यांच्या पत्नी सौ अश्विनी अमोल केंद्रे सद्गुरु नगर येथे सलग चार दिवस लाईट नव्हती तेव्हा व्यवस्थेशी भांडून चार तासाच्या आत अमोल केंद्रे यांनी लाईट चालू करून घेतली स्वतः पुढाकार घेऊन ते रस्ते नाले साफ करून घेतात शहरातील एखाद्या रस्त्यावर वारंवार अपघात होत आहेत हे लक्षात येताच त्या रस्त्यावर तातडीने अमोल केंद्रे यांनी गतिरोधक लावून घेतले आणि ते सुद्धा त्यावेळी आचारसंहिता असताना त्या, त्या गतिरोधकामुळे मोठी जीवितहानी आज टळली आहे त्याच गतिरोधकांना स्वखर्चाने स्वतः पांढरे पट्टे रात्रीत मारले मे दोन हजार एकोणीस मध्ये दुष्काळ परिस्थिती होती नागरिकांना प्यायला पाणी नव्हते त्यावेळी अमूल केंद्रे यांनी आपल्या घरचे दागिने गहाण ठेवून कर्ज घेतले आणि त्या पैशातून आपल्या लोकांसाठी मोफत पाणी वाटप केले अंध अपंग विधवा गरीब गरजू लोकांना सलग नऊ महिने राशन पुरवले दिवा शहराच्या विकासासाठी दोन हजार सतरामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आश्वासन पूर्ण करण्यासाठी दोन हजार वीसमध्ये दिवा येथे तीन दिवस आमरण उपोषण करणारे अमोल केंद्रे होते। मद्धे साबे ऑक्टोबर रहिवाशांना दहा वर्षांनी रूम तोडून बेघर केले त्यांच्यासाठी लढणारे अमोल केंद्रे रुग्णांना तात्काळ हॉस्पिटल मध्ये दाखल करता यावे यासाठी अम्ब्युलन्सची सोय केली विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी महागडी पुस्तके तसेच शालेय फी वाढ कमी करण्यासाठी अमोल अमोल केंद्रे केंद्रे अमोल केंद्रे अश्विनी यांनी यांनी संघर्ष केला करत आहेत मार्च दोन हजार तेवीस मद्धे, दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स स्पेशल लोकल चालू करण्यासाठी हजारो नागरिकांची स्वाक्षरी घेऊन मोर्चा काढला कोरोना सारख्या महामारीत स्वतःच्या जीवाची पर्वा न करता चार महिने प्रत्येक दिवशी हजारो नागरिकांना मोफत जेवण वाटप करणारे अमोल केंद्रे त्यांचे सहकारी होते हे विसरून चालणार नाही मंडळी दिवा शहराच्या विकासाला प्राधान्य देत स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देशासाठी लढणाऱ्या एसआरपीएफ व महाराष्ट्र पोलिसांच्या साठी मोर्चा काढून केस घेणारे केंद्रे दाम्पत्य त्यांच्या पाठी खंबीरपणे साथ देणारे त्यांचे सहकारी जवानांच्या साठी स्वतःचे मुंडन करून निषेध करून बावीस दिवस अमरण उपोषण करणारी समाजसेविका सौ अश्विनी अमोल केंद्रे यांची दखल विधानसभेत झाली राज्यपाल साहेबांनी दखल घेतली बावीस हजार जवानांना न्याय मिळवून देणारे केंद्रे परिवार आहे विजयी जल्लोष करत राज्य राखीव पोलीस बल एस आर पी एफ जवानांच्या वतीने राशन वाटप केले राज्य शासनाने शासकीय कर्मचारी यांना दीपावली बोनस देण्याचे जाहीर केले परंतु महाराष्ट्र पोलिसांना मात्र या बोनस पासून वंचित ठेवले दिवसरात्र जनतेच्या सुरक्षिततेसाठी तैनात असलेल्या महाराष्ट्र पोलिसांनाही हा बोनस मिळावा या हेतूने सामाजिक कार्यकर्त्या अश्विनी केंद्रे यांनी लक्षवेधी धरणे आंदोलन शासकीय केले रिक्षा चालक मालक यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सौ अश्विनी केंद्रे यांनी वाचा फोडली हे आंदोलन आज इंग्रज काळातील हम करेसो कायदा बंद करा या नावाने सगळ्यांच्या लक्षात आहे व्यापाऱ्यांना स्वाभिमानाने व्यवसाय करता यावा यासाठी केंद्र सरकारने दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रीय फेरीवाला कायदा मंजूर केला पण त्याची अंमलबजावणी अजूनही दिवा शहरात झालेली नव्हती त्यामुळे गोरगरीब विक्रेत्यांना हप्ते द्यावे लागत होते या सिस्टीम विरोधात अमोल केंद्रे यांनी आवाज उठवत पालिका आयुक्त साहेबांना निवेदन केले अशा फेरीवाल्यांना महिला बचत गटांना लघु उद्योगांना आर्थिक बळगटी देण्यासाठी स्वावलंबी बनवण्यासाठी सरकारकडून कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी शिबिरे केंद्रे यांनी राबवली लोकांच्या घरात पावसाचे पाणी शिरल्यानंतर त्यांच्या मदतीला धावून जाणारे एक संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणजे अमोल केंद्रे होय दोन हजार सोळाच्या अगोदरचा अंधारमय दिवा आणि दोन हजार एकोणीस नंतरचा प्रकाशमय दिवा शहरात विकासाचे शिलेदार कोण हा तुम्ही विचार करायला हवा राजकीय षडयंत्र रचून त्यांना तीन महिने जेलमध्ये टाकले सुटल्यानंतर आजही ते सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी विद्यार्थ्यांच्यासाठी दिवा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी लढत आहेत एवढा मोठा संघर्ष जर या दाम्पत्याने स्वतःच्या संसारासाठीच केला असता तर राजा राणीचा संसार दोघांनाही थाटता आला असता पण स्वतःपुरता विचार करणे हे दोघांच्याही रक्तामध्ये नाही म्हणूनच ते प्रत्येक क्षण जगतात समाजासाठी दिवावासियांच्या कल्याणासाठी त्यामुळे दिवावासियांचे कर्तव्य आहे की अमोल केंद्रे आणि अश्विनी केंद्रे यांना पूर्णपणे पाठिंबा देणे त्यांच्यावर भरभरून प्रेम करणे सामान्य जनतेने विचार करायला हवा दिवा शहरातील सामान्य जनतेला लुटणारे टोरंट पॉवर कंपनी हटवण्यासाठी रस्ते पाणी हॉस्पिटल मार्केट फेरीवाल्यांना हक्काची जागा खेळाचे मैदान वाचनालय ग्रंथालय सार्वजनिक शौचालय सांस्कृतिक भवन आपल्या मुलांना चांगले शिक्षण मुलांच्या पुढील भविष्यासाठी